वळूयात पुढच्या बातमीकडे. मराठी चित्रपटांना थिएटर मिळावं यासाठी मनसेच्या चित्रपट सेनेनं आज पुण्यात आंदोलन केलं. येत्या दोन दिवसात ट्रिपल सीट आणि हिरकणी हे दोन मराठी चित्रपट प्रदर्शित होत आहेत. मात्र त्या मराठी चित्रपटांना प्राईम टाइमचे शो दिले जात नसल्यानं पुण्यातल्या किबे लक्ष्मी थिएटर बाहेर आज मनसे चित्रपट सेनेनं आंदोलन केलं. मल्टिप्लेक्समध्ये प्राईम टाइमच्या वेळी अनेकदा हिंदी चित्रपटांनाच वेळ दिली जाते. त्यामुळे जर मल्टिप्लेक्समध्ये मराठी चित्रपटांना प्राईम टाइम शो मिळाले नाहीत तर राज्यभर तीव्र आंदोलन करू आणि त्याची जबाबदारी सरकारला घ्यावी लागेल असा इशारा मनसे चित्रपट सेनेनं दिलाय.
पुढच्या आठवड्यात रिलीज होणारे ट्रिपल सीट आणि हिरकणी या दोन्हीही सिनेमांना योग्य त्या वेळेचे शोज आणि शोज हे मिळालेच पाहिजेत. आत्तापर्यंत आम्ही खळखट्याक तोडफोड ही भाषा केली, प्रत्येक वेळेला मला वाटत नाही त्यातनं काही निष्पन्न झालंय. पण मी तुमच्या माध्यमातून एक नक्की सांगतो, जर आता इथून पुढे मराठी सिनेमावरती अन्याय झाला, हिंदीकडून अन्याय झाला, तर काहीतरी भयानक पाहायची सगळ्यांनी तयारी ठेवा आणि ह्याची जबाबदारी ही सगळ्या चित्रपटगृहांच्या मालक, चालक आणि मल्टिप्लेक्सच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची असेल, हे त्यांनी लक्षात ठेवायचं.
पुण्यात पुढच्या बातमीकडे. विधानसभा निवडणुकीच्या निकालाआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केदारनाथाचं दर्शन घेतलंय. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस देखील उपस्थित होत्या. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याचं मतदान होण्याआधी पंतप्रधान मोदींनी देखील अशाच पद्धतीनं केदारनाथाचं दर्शन घेतलेलं होतं. सोबतच त्यांनी तिथे ध्यानधारणा देखील केलेली होती. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांच्या या कृतीचं अनेक राजकीय अर्थ लावले जात आहेत. लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत तीन मोठी साम्य आहेत आणि ती साम्य नेमकी कोणती आहेत त्यावरती एक नजर टाकूयात. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याचं मतदान एकवीस तारखेला होतं. महाराष्ट्र विधानसभेसाठी देखील एकवीस तारखेलाच एकाच टप्प्यात मतदान झालं. दुसरा योगायोग असा की निकालाची तारीख देखील चोवीस आहे. लोकसभेचा निकाल हा चोवीस तारखेला लागलेला होता. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल देखील चोवीस तारखेलाच आहे. तिसरा योगायोग म्हणजे तेव्हा निकालाआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे केदारनाथला गेले होते आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील केदारनाथलाच गेले. त्यामुळे ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये युतीचं सरकार आलं त्याच पद्धतीनं राज्यात युतीचं सरकार पुन्हा येणार का आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून फडणवीसच विराजमान होणार का या चर्चांना देखील ऊत आलाय. दुसरीकडे दरवर्षीप्रमाणे यावेळी देखील पुण्यातील वाडेश्वर कट्ट्यावरती सर्वपक्षीय राजकीय गप्पांचा फड रंगला आणि त्यात उमेदवार, पत्रकार आणि पक्ष प्रवक्ते देखील आपापले अंदाज मांडत होते. एकीकडे न्यूज एटीन लोकमतसह बहुतांश एक्झिट पोल्सनी युतीचं सरकार येईल असा अंदाज वर्तवलाय, त्यात आता वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी देखील आपापले अंदाज वाडेश्वर कट्ट्यावर मांडले. काहींनी पुन्हा एकदा ईव्हीएम वरती शंका उपस्थित केली. पाहुयात नेमकं कोण काय काय म्हणाले ते.
एकंदरीत पुणे शहरातलं वातावरण निश्चित कोणाला सांगता येणार नाही. मी असेल, डॉक्टर देसाई आणि श्रीकांत शिरोळे, आम्ही एका पक्षाचे असल्यामुळे आम्ही तिघंजणं संपूर्ण म पुणे शहरामध्ये मतदान केंद्रामध्ये फिरत होतो. कट्टा सोडला तर भाजपचा चेतन चिंतन आमच्याबरोबर नसतो, चित कट्ट्यावरती मात्र असतो. पण एकंदरीत वातावरण आम्हाला आघाडीच्या बाजूने चांगलं वाटलं आहे. अर्थात मतदार राजा आतमध्ये गेल्यानंतर कोणतं बटन दाबतो याची कल्पना नाही, ते सगळं तुम्ही उद्या आम्हाला सकाळी नऊ वाजल्यापासून दाखवाल. पण एकंदरीत गेल्या वेळची परिस्थिती भाजपला नाही एवढं मात्र निश्चित.
पुण्यामध्ये शिवसेनेला एकही जागा मिळाली नाही. प्रयत्न केला होता पुणे शहर शिवसेनेने एक एक किंवा दोन जागा मिळाव्यात. बंडखोरी आता सगळ्याच पक्षामध्ये झालेली आहे.
महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने माइंड सेट केलेलं आहे यावेळेला भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय युतीला निवडून द्यायचं. त्याच पद्धतीने जे एक्झिट पोल आले ते किंबहुना त्याच्यापेक्षा अधिक चांगले निकाल लागतील आणि पुणे शहरातल्या आठीचे आठ जागा या महायुतीचे उमेदवार निवडून येतील.
तेव्हा विधानसभा निवडणुकीचा निकाल हाती यायला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि उद्या सकाळी सहा वाजल्यापासून दिवसभर न्यूज एटीन लोकमतवरती याच निकालाचं महाकव्हरेज आणि बित्तम बातम्या तुम्ही बघू शकणार आहात. बुलेटिनमध्ये तुर्तास वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, लगेच परत येतोय. बघत रहा महाराष्ट्राच्या बातम्या.